पंतनामाणी सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज मध्यतून द एसटी चालकामुळे प्रवाशांचे जीव धोक्यात प्रवासी जखमी महामंडळाचा कारभार रामभरोसे भरोसे एसटी सर्व प्रवाशांचा धोकादायक ठरला प्रवास प्रवाशांच्या सुरक्षेवर पुन्हा प्रश्नचिन्ह एसटी वाहन चालकाच्या बेफिक्रीपणामुळे अनेकदा प्रवाशांचे जीव धोक्यात आले तरी सुद्धा यावर अद्याप महामंडळाने उपाययोजना केली नाही त्याबद्दल प्रवाशांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे नंदुरबाराहून धानोरा येथे जाणाऱ्या पाटीबंधारा एस टी बसमध्ये काल दिनांक अकरा रोजी सायंकाळी सात वाजेच्या दरम्यान एक धक्कादायक प्रकार घडला बसचा चालक छोतीराम दामोदर गांगुर्डे हा मध्यधुंद अवस्थेत बस चालवत असल्याचे प्रवाशांच्या लक्षात आले त्यामुळे बस वारंवार खड्ड्यांमध्ये आदळत होती ज्यामुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले या धोकादायक प्रवासात बस दोन ते तीन वेळा उलटटा उलटटा वाचली ज्यामुळे अनेक प्रवाशी जखमी झाले प्रिया रवी पाडवी वय सोळा हिच्या तोंडाला गंभीर दुखापत झाली असून महिमा अजित वडवी वैवीसीच्या छातीत दुखापत झाली आहे इतर काही प्रवाशांनाही किरकोळ जखमा झाल्यात प्रवाशांनी चालकाला थांबविण्याचा प्रयत्न केला परंतु त्याने ऐकले नाही सुदैवाने मोठा अपघात टळला पण प्रवाशांचे जीव धोक्यात आले होते संतप्त प्रवाशांनी चालका या चालकावर कठोर कारवाई करण्याची मागणी करत संबंधित विभागाकडे तक्रार दाखल केली आहे या घटनेमुळे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या कार्यप्रणालीवर आणि प्रवाशांच्या सुरक्षेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले नागरिकांनी दोषींवर तात्काळ चौकशी करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे पंचनामा न्यूज वापूर आम्ही नंदडबार्सहून पाटी बंधारा बसमध्ये येत होतो त्याच्या ज्या बसचा चालक होता चा बस चा तो खूप पिलेला होता त्याच्यामुळे आमच्या जीव धोक्यात गेला आम्ही मनात होते बस थांबवा थांबवा असं तरी पण ऐकत नव्हता खूप बेसून पिलेला होता तो त्याच्यामुळे आमचा जीव धोक्यात गेला आम्ही नंदुरबारतून बस बसमध्ये बस येत होते तेव्हा बसवाला जास्त पिलेलं होतं म्हणून बस दोन तीन वेळा पलट आता राहून गेली आहे मला इथे लागलं पण आहे दोन तीन टाका यायला असं सांगत होते पण मला माझी मैत्रिणीला पण लागलं आहे